34 जणांनी सामूहिक बलात्कार केलेला होता.
देवघाटामध्ये अत्याचार झाला होता. या आरोपींचा शोध पोलीस घेत होते. आता या तिघांनाही पकडण्यात पोलिसांना यश आलंय.
अरे अरे काय करतो हा? कुणी आहे का तिकडे? अरे वाचवा रे तिला, कुणीतरी, कुणीतरी वाचवा रे तिला. आई, आई तू काहीतरी कर ना आई. अगं अगं या नराधमांनी मंदिराचा परिसरही नाही सोडलाय. अरे सोड रे तिला.
भेकडा,
कुणी आहे का तिकडे? कुणी आहे का?
ए भेकडा,
कोण?
मी बोलते, साक्षात तुळजापूरची आई भवानी.
आई तू?
हो, प्रत्यक्ष तुझ्या समोर उभी आहे. नीट बघ.
आई तू खरंच आलीस?
जेव्हा माझ्या लेकराला गरज असते तेव्हा मी येतेच.
आई तू वाचवशील ना त्या मुलीला? आई तू वाचवशील ना? अगं तिला गरज आहे तुझी.
अरे पण तिच्यापेक्षा जास्त गरज तर तुला आहे आणि तिला तर तूच वाचवू शकतोस.
मी वाचवू शकतो तिला. आई मी वाचवू शकतो ना तिला, म्हणून तू आलीस ना आई.
हो, पण मला त्याचा पश्चाताप होतोय. अरे माझ्या त्या लेकराने, नराधमाने, अरे माझ्या त्या लेकराने आया बहिणीच्या अब्रूसाठी चौरंग केले नराधमांचे, शीर चिरले कित्येकांचे. प्रत्यक्ष माझ्या अपमानाचा बदला घेतला त्याने. तर केवळ त्याची तलवार होऊन राहिले रे.
अगं आई ते महाराज होते ग, मी कसं वाचवू तिला?
अरे जशी मी चराचरात आहे तसा माझा शिवबा प्रत्येकाच्या मनामनात आहे, तो तुझ्यातही आहे. तुझ्यातले छत्रपती जागव, परस्त्री माते समान जाण. इतक्यात विसरलास महाराजांचे संस्कार?
नाही ग आई, अगं संस्कार नाही विसरलोय मी, पण पण मी सामान्य मनुष्य आहे, मी कसा वाचवू तिला?
कसा वाचू म्हणजे? अरे जर ती स्त्री जर तुझी आई बहीण असती, तुझी मुलगी असती, तुझी पत्नी असती तर काय केलं असतंस?
अरे तीही कोणाची तरी आई, मुलगी, बहीण असू शकते ना?
माफ कर आई मला, आई मला माफ कर. अगं अगं स्वतःपुरता विचार करता करता संस्कार आणि परोपकाराच्या गोष्टी कधी विसरून गेलो कळलंच नाही. पण आता वेळ आली, आता वेळ आली स्वराज्यातले दिवस परत आणण्याची. जिथे जिथे माझ्या आया बहिणी सुखाने नांदत होत्या. चुकलो आई मी, आई मी चुकलो. मला बळ दे आई, मला बळ दे आई, आई मला बळ दे, मला बळ दे आई.
मी तर सदैव तुमच्या पाठीशी आहे.
आई राजा उधो उधो.
शिवाजी महाराज की जय.